काळे प्लास्टिकचे भांडे आरोग्यास अपायकारक हे तुम्हाला माहिती आहे का? काळ्या प्लास्टिकचे आवरण असलेली भांडी सध्या अनेक जण स्वयंपाकघरात वापरतात. उष्णतेपासून संरक्षण देणारी ही भांडी असली तरी आरोग्यासाठी ती अपायकारक असल्याचे आरोग्यतज्ज्ञांनी सांगितले. या भांड्यांच्या वापरामुळे आरोग्यावर संभाव्य विनाशकारी परिणाम होऊ शकतो. बहुतेक स्वयंपाकघरात काळ्या प्लास्टिकपासून बनविलेला स्पॅच्युला वापरला जातो. बोथट, रुंद चमच्यासारखे असणारे हे भांडे असते. मात्र काळ्या प्लास्टिकच्या स्पॅच्युलामध्ये कार्बन असतो, ज्यामध्ये विषारी पॉलिसायक्लिक ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन्स म्हणजेच पी ए एच असतात. हे विषारी घटक स्वयंपाक करताना अन्नात शिरू शकतात. त्यामुळे श्वसनाच्या समस्या, अवयवांचे नुकसान आणि कर्करोग होण्याची शक्यता असते, असेही तज्ज्ञांनी सांगितले. ही काळी प्लास्टिकची भांडी स्वयंपाक करताना पी ए एचमुळे चिंता वाढवतात. काळ्या प्लास्टिकच्या भांड्यांमधून अन्नामध्ये पी ए एच उतरते. विशेषतः अधिक उष्णतेमध्ये अन्न शिजवताना ही प्रक्रिया होते. त्यामुळे अन्नपदार्थ आरोग्यास अपायकारक बनतात. म्हणून मला महिला वर्गांना सांगावंसं वाटतंय की काळे प्लास्टिकचे भांडे शक्यतो स्वयंपाकघरात स्वयंपाक करताना वापरू नये. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.